खोपोली प्रभाग क्रमांक दहा मधील विविध समस्या सोडविल्याने पत्रकार शिवाजी जाधव यांचे स्थानिकांनी मानले आभार. खोपोली नगरपरिषद हद्दीतील शिळफाटा येथील प्रभाग क्रमांक दहा मध्ये विविध समस्यांचा सामना येथील स्थानिकांना करावा लागत होता. पावसाळा महिना सुरू असल्याने प्रभागात विविध ठिकाणी अस्वच्छता, परिसरात वाढलेले गवत, रस्त्यावर पडलेले खड्डे, फुटपाथवर जमा झालेले शेवाल, रोगराईपासून बचाव करण्यासाठी औषध फवारणी इत्यादी समस्या निर्माण झाल्या होत्या. याबाबत येथील स्थानिक पत्रकार शिवाजी जाधव यांनी खोपोली नगरपरिषदेत वारंवार धाव घेत तक्रार केली व समस्या सोडविण्यासाठी पाठपुरवठा सुरू ठेवला. प्रभाग क्रमांक दहा मध्ये असलेल्या समस्याबाबत खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी उपमुख्याधिकारी व इतर विभागातील अधिकाऱ्यांना आदेश देऊन पत्रकार शिवाजी जाधव यांनी केलेल्या तक्रारीबाबत उपाययोजना काढण्यासाठी सांगितले. खोपोली नगरपालिकेच्या विविध विभागातील अधिकाऱ्यांनी प्रभाग दहा मधील यशवंतनगर, डी सीनगर, उमरजी पटेल नगर या परिसरात पाहणी करून अनेक समस्या सोडविण्याचे प्रामाणिक काम केले. सदरील काम सुरू असताना पत्रकार शिवाजी जाधव यांनी स्वतः उभे राहून काम करून घेतल्याने येथील स्थानिक नागरिकांनी व महिलांनी समाधान व्यक्त करत पत्रकार शिवाजी जाधव यांचे आभार.
मध्ये रस्ता पावसामुळे रस्त्याची चिकटपणा भरपूर वाढला होता. त्या प्रमाणात लोक, लहान लहान मुलं, मोठी माणसं त्यांचा पाय घसरून पडण्याची शक्यता होती. त्या जाधव साहेबांनी नगरपालिकेत कंप्लेंट दिल्याबद्दल नगरपालिकेच्या माणसांनी येऊन आज इथं पावडर टाकल्याबद्दल त्यांचे जाधव साहेबांचे खूप खूप मनापासून आभारी आहोत आम्ही.
यशवंतनगरमध्ये चिकटपणा खूप व्हायचा रोडला, शेवाळे वगैरे व्हायची. आमची अं, छोटी छोटी मुलं, अं, गरोदर बाई आणि म्हातारे माणूस, त्यांना भीती होती पडाय बिडायची. तर जाधव सरांनी नगरपालिकेमधून कंप्लेंट वगैरे देऊन आमच्यासाठी पावडर आणून टाकली. त्यांचे खूप आभारी आहेत आम्ही.
नमस्कार, मी प्रसाद भवनराव वाडकर. आपल्या शिळफाट्याच्या वेगवेगळ्या ज्या समस्या आहेत, अ, फवारणी असेल किंवा उमरजी पटेल नगरमधील जे गवत वा वाढलेलं आहे, त्यामुळे तिथं जनावरं, साप आणि तसेच गवत वाढल्यामुळं जो इतरांना जो त्रास होत होता, त्याच्यामुळं ते जे तुम्ही गवत काढलं, साफसफाई केली, फवारणी केली, हे खूप चांगलं काम केलंय. या अगोदर पण तुम्ही डी सी नगरमध्ये रस्ते ब- रस्त्याचे खड्डे बुजवले. हे प्रभाग क्रमांक दहा मध्ये शिळफाट्यावर तुम्ही जे जागृत राहून जे लोकांचे समस्यांचे कामं करता, त्याबद्दल जाधव साहेब तुमचं खरंच मनपूर्वक आभार मानतो की लोकांच्या या छोट्या छोट्या ज्या समस्या आहेत त्या तुम्ही स्वतः लक्ष देऊन त्यांचं निराकरण करता, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
हां, नमस्कार भाऊ. मी यशवंतनगरच्या बाजूला उमरजी पटेल नगर गार्डनमध्ये, या गार्डनमध्ये खूप गवत होतं आणि हां, त्या गवतामुळं आमच्या घरात दारात सगळ्यात साप येत होते आणि त्याच्यामुळे आम्हाला खूप भीती पण होती. आम्ही खूप काय कंप्लेंट वगैरे केल्या, पण अं, काय नाही प्रतिसाद मिळाला. पण तुम्ही आलात जाधव भाऊ, तुम्ही आलात आणि हे आमच्या एवढं गवताचं ते गार्डनची साफसफाई केली, त्यामुळे आम- धन्यवाद.